या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आज संत नगाजी महाराज समाजभवन येथे आमदार उमेशभाऊ यावलकर तथा वर्धा मतदारसंघाचे माजी खासदार रामदास तडस यांनी सुद्धा भेट दिली. सर, काय सांगू शकाल? आज कार्यक्रमाला भेट दिली, काय सांगू शकाल?
नगाजी महाराज देवस्थानाला भेट देऊन मी अतिशय आनंदी झालो. माझ्यासोबत आमचे आदरणीय माजी खासदार तडससाहेब सुद्धा आलेत आणि आज आमचे पालकमंत्री तथा महसूल मंत्री चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांचा दौरा लागलेला आहे आणि अतिशय व्यस्त कार्यक्रम आहे, परंतु तुमच्या विनंतीला मान देऊन साहेबसुद्धा आणि मीसुद्धा या ठिकाणी आलो. तुम्ही आमचं स्वागत केलं, आमचा सत्कार केला, त्यासाठी मी तुमचा, तुमच्या समाजाचा आभारी आहे आणि नित्य मी तुमच्यासोबत राहिलेलो आहो. तुमच्या अडीअडचणीची मला जाणीव आहे आणि भविष्यामध्ये आमदार म्हणून जे काही माझ्याकडून तुमच्यासाठी सहकार्य लागेल, जे काही होईल, माझ्या परीनं जे जे शक्य होईल ते ते सर्व तुमच्या नाभिक समाजासाठी करण्यासाठी मी कटिबद्ध आहो.
आज आमदार महोदयांचा नाभिक समाज सत्कारसुद्धा करण्यात आला. आपल्यासोबत रामदासजी तडस सर आहे. सर, काय सांगू शकाल सर?
न्हावी समाजाचं दैवत नगाजी महाराजाच्या या देवस्थानमध्ये येताना अत्यंत आनंद झाला आणि खरं तर चंदूभाऊच्या विजयाचे शिल्पकारसुद्धा तुम्हीच आहे, कारण तुम्ही भरभरून मतं चंदूभाऊला त्यावेळी दिले आणि विदर्भात जे काही 4-5 आमदार निवडून आले त्यापैकी एक आमदार चंदूभाऊ आहे की ज्यांना सर्वात जास्त मते या ठिकाणी मिळाली. नगाजी महाराजाचं प्रस्थ आमच्या वर्धा जिल्ह्यात बी फार मोठं आहे. फार मोठी यात्रासुद्धा त्या ठिकाणी भरते, दिंड्या निघते आणि ज्या ज्यावेळेस तुम्हाला मदत लागेल त्या त्यावेळेस चंदूभाऊनी आपल्याला मदत केली आहे. पुढच्याही काळात तुम्हाला जे काही लागेल ते मदत आमदार साहेब या ठिकाणी करत आहे. तुमचं प्रेम हेच खरं यशाचं किरण चंदूभाऊचं आहे, त्यामुळे तुम्हाला कधी विसरणार नाही. आणि एक सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून, आमदार म्हणून या ठिकाणी चंदूभाऊची या ठिकाणी आमदार म्हणून निवडून आले आणि सर्व समाजाला घेऊन चालण्याचं काम त्यांनी यावेळेस केलं आहे. आणि पहिलेही करत होते, आमदार नसतानाही ते सर्वसाधारण लोकांमध्ये राहायचे. आज बी सर्वसाधारण कार्यकर्ता म्हणून ते जनतेमध्ये जाते. आज मी त्यांच्या घरी गेल्यानंतर त्यांचा दरबार पाहिला, 500 लोक त्या ठिकाणी आहे, परंतु आपल्यावर असलेलं प्रेम त्याच्यामुळे ते इथे आले. आता बावनकुळे साहेबाचा कार्यक्रम असल्यामुळे आम्ही त्या ठिकाणी जातो. धन्यवाद.